ह्या स्तंभ आहे तो पाडून टाका, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं आहे.
असं आहे की भीमा कोरेगावचा इतिहास माहीत नसलेला करणी सिंगचं काय नाव त्याचं?
अजय सेंगर.
कोण आहे तो अजय सेंगर? त्यांनी भीमा कोरेगावच्या परिसरात येऊन दाखवावं आणि तिथली माती तरी उचलून दाखवावी. जेवढा उंचीचा आहे ना तेवढाच खाली जाईल. हे असले असले स्टेटमेंट करून समाजातली सुव्यवस्था खराब करू नका. हा करणी सिंग कुठला तरी असेल राजस्थानमध्ये बसलेला आणि तो बोलणार महाराष्ट्राच्या या विजयी स्तंभावरती.
त्यांनी असंही आवाहन केलं की हिंदी आणि बौद्धच्या एकतेकरता या कार्यक्रमात बंदी घालावी.
त्यांनी त्याच्या बापाला मध्ये टाकावं आणि व्यक्त करावं की बंदी टाकावी. या कार्यक्रमाला बंद करण्याचं काम पेशवे नाही करू शकले, हे काय करतील? हा आमचा हक्काचा कार्यक्रम आहे, आमचा हक्काचा, आमच्या शौर्याचा दिवस आहे तो. तो असा.